नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार ज्या दिवशी येत आहे त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग आलेला आहे. बघा, 28 डिसेंबरला गुरुपुष्पामृत योग आलेला आहे आणि योगायोगाने बघा मार्गशीर्ष महिना देखील आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील आहे आणि याच दिवशी गुरुपुष्पामृत योग देखील आलेला आहे. 28 डिसेंबरला गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे आपल्याला या दिवशी काही सेवा करायची आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा देखील या दिवशी करायची आहे. या दिवशी तुम्ही ज्याही काही सेवा करताल, ज्याही वस्तूंची खरेदी करताल ती तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे. जेवढे तुम्ही उपाय सेवा या दिवशी कराल ते तुम्हाला 100% रिझल्ट देणारे असतील. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी ही काही कामे आपल्याला करायची नाही आहे. तर कोणती कामे आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही आणि कोणते उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी हे सदैव नांदणार आहे. तर याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपल्या घरात जर का लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैसा पैशाला लागत नसेल, पैशाची भरपूर अशी टंचाई असेल किंवा पैसा येतो पण तो टिकत नसेल किंवा वायपट जास्त खर्च होत असेल, यासाठी या दिवशी आपल्याला अगदी 2 रुपयाची वस्तू घरी आणायची आहे. ही वस्तू कोणती आणायची आहे की ज्यामुळे आपल्या घरात पैसा हा टिकायला लागणार आहे, घरात पैशामध्ये वाढ होणार आहे, घरामध्ये घराची प्रगती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती होणार आहे. हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2023 या वर्षातील हा गुरुपुष्पामृत योग हा शेवटचा गुरुपुष्पामृत योग आहे आणि योगायोगाने हा योग मार्गशीर्ष महिन्यात आणि तो पण गुरुवारी आलेला आहे. हा गुरुपुष्पामृत योग 28 तारखेला उत्तर रात्री 1:03 चालू होणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12 असणार आहे. यामुळेच आपल्याला गुरुवारच्या दिवशी ज्याही काही सेवा करायच्या असतील, महालक्ष्मीसाठी जेही काही आपण उपाय करणार आहोत ते उपाय, त्या सेवा आपल्याला ह्या गुरुवारीच करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या फुलवातीच्या सेवा करतात, दर गुरुपुष्पामृतला आपण ज्या फुलवातीच्या सेवा करतो या सेवा देखील तुम्हाला गुरुवारपासून सुरू करायच्या आहेत. पुष्प नक्षत्र हे शनीचे नक्षत्र आहे. हे माता लक्ष्मीचे जन्म नक्षत्र मानतात. ज्या गुरुवारी चंद्र या पुष्य नक्षत्रात असतो तेव्हा गुरुपुष्पामृत योग येतो असे म्हणतात. तर यात गुरूंची दृष्टी अमृततुल्य असल्यामुळे हा योग अमृतासमान पवित्र आहे. त्याचबरोबर जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्पामृत योग असे म्हणतात. या दिवशी घेतलेली वस्तू ही दीर्घकाळासाठी राहते. म्हणूनच या दिवशी धन म्हणजे सोने, चांदी, रत्न, यंत्र, धनधान्य यांची खरेदी करून पूजा केली जाते, ज्यामुळे कुटुंबात धनधान्य, सुख, संपत्ती, ऐश्वर नांदते. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्पयोग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. जर तुम्हाला या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही तो नक्की करू शकतात. तुम्हाला लक्ष्मीची विशेष कृपा मिळते आणि सर्व कामे तुमचे सहजपणे हे पूर्ण होतात.
या दिवशी तुम्ही त्याचप्रमाणे नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात. जमीन, घर, वाहन, सोन्याचे दागिने इत्यादी खरेदी करू शकतात. याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतात. जर तुम्ही या दिवशी या वस्तूंची खरेदी केली तर या वस्तू तुमच्याकडे निरंतर काळ टिकून राहतात. या दिवशी सोने खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी सोन्याची खरेदी करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सोन्याची पूजा करू शकतात. याचबरोबर माता लक्ष्मीच्या फोटोपुढे तुम्ही सोने ठेवून त्यांची पूजा करू शकतात. या दिवशी सोने खरेदी केल्यामुळे असे म्हणतात सोन्यामध्ये आपल्या वाढ होते. सोनं हे कधीच आपल्या म्हणजे हे नष्ट होत नाही किंवा ते आपलं संपुष्टात येत नाही, त्यामध्ये उत्तरोत्तर ही वाढ होत जाते. या कारणास्तव या गुरुपुष्पामृत योगावर सोन्याची खरेदीही केली जाते. आता प्रत्येकाला सोने खरेदी करणं हे शक्य नसतं, तर आपण सोन्याऐवजी कोणती अशी मौल्यवान वस्तू या दिवशी खरेदी करू शकतो हे आपण पुढे पाहणार आहोतच. गुरुवार हा कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर गुरुपुष्पामृत योग ज्या दिवशी येतो या दिवसाला विशेष महत्त्व आहे. सर्व नक्षत्रांचा राजा असे गुरुपुष्पामृत योगाला म्हटले गेले आहे. त्यामुळेच या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे. यामुळेच विवाह वगळता तुम्ही कोणतेही शुभ कार्य या दिवशी करू शकतात. जसं की तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही तो या दिवशी आवर्जून सुरू करायचा आहे. याचप्रमाणे तुम्हाला जर का एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवायचे असतील तर तुम्ही आवर्जून या दिवशी पैसे गुंतवू शकतात. कारण या दिवशी आपण जे पण काही काम हाती घेतो ते 100% हे फलित होत असते. म्हणजे बघा, या दिवशी तुम्ही जे पण काम कराल ते तुमचे सर्व काम हे पूर्ण होत असते. याचबरोबर तुम्ही एखाद्या नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात. नवीन वाहनाची देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची ही पूजा करत असतो. बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. योगायोगाने गुरुवारी आपला मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार आहे आणि याच दिवशी हे गुरुपुष्पामृत योग आलेला आहे. आपल्याला बघा, या दिवशी आपल्याला सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हा तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. आता बघा, आपल्याला 28 तारखेला गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. बघा, हा दिवा तुम्ही पंती घेऊ शकतात किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकतात. यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. बघा, दिवा लावताना तुम्ही तो कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. जर का तुम्ही दिवा जमिनीवर ठेवला तर तो जमिनीला अर्पण होत असतो. यासाठी आपल्याला दिव्याखाली एखादं आसन न्यायचं असतं. मग तुम्ही प्लेट घेऊ शकता. प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे अक्षदा घ्या. अक्षदा घेताना ह्या नेहमी अखंड अक्षदा घ्यायच्या असतात. तुटलेल्या अर्धवट अक्षदा आपल्याला घ्यायच्या नाही. तुम्ही ह्या अक्षदावर थोडंसं हळदी कुंकू टाका. त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याची देखील हळदी कुंकू फूल अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला लक्ष्मीला आकर्षित करणारी चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. बघा, न विसरता तुम्हाला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. यानंतर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, ओम नमो महालक्ष्मी नमो नमः, तुम्ही या मंत्राचा देखील जप करू शकतात.
त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीचं जे लक्ष्मी अष्टक आहे याचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. बघा त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का कमळगट्ट्याची माळ असेल, बघा कमळगट्ट्याची माळ असेल तर या माळेवर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. बघा 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा या दिवशी आवर्जून न विसरता जप करायचा आहे. कारण बघा गुरुपुष्यामृत योग आहे आणि योगायोगाने लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवारचे व्रत करत असतो आणि या दिवशी ह्या सेवा जर का तुम्ही केल्या तर तुम्हाला याचं डबल फळ या दिवशी मिळत असतं, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक लाल फुल आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता गुरुवार असल्यामुळे आपण उपवास सोडताना नैवेद्य हा दाखवणार आहोतच, तरी सुद्धा या दिवशी आपल्याला आवर्जून खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग खीर तुम्ही तांदळाची बनवू शकतात, खीर तुम्ही शेवायची बनवू शकतात. आवर्जून तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी तांदळाची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. याचबरोबर तुम्ही कोणत्याही पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य देखील या दिवशी तुम्ही दाखवू शकतात. याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी मातेने आपल्यावर प्रसन्न राहण्यासाठी, लक्ष्मी मातेचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला शक्य होईल तेवढी सेवा आपण या दिवशी माता लक्ष्मीची करू शकतात. तुम्ही या दिवशी पुरुष सुक्ताचं पठण करू शकतात. या दिवशी तुम्ही स्त्री सुक्ताचं देखील पठण करू शकतात. तुम्ही लक्ष्मी अष्टक, लक्ष्मीचे स्तोत्र या दिवशी आवर्जून बोलायचे आहे. याचप्रमाणे तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. याचबरोबर बघा आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर का यश प्राप्त व्हावे असं वाटत असेल किंवा यश मिळावे असं वाटत असेल तर या दिवशी आपण आवर्जून आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे. मग तुम्ही तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, त्या देवीचं नामस्मरण तुम्ही करू शकतात, त्या देवीच्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात, त्या देवीचं जेही काही स्तोत्र असेल त्याचं पठण तुम्ही करू शकतात. याचबरोबर जर का तुम्हाला कुठला धंदा, व्यवसाय किंवा काही नवीन गोष्टींची सुरुवात करायची असेल तर तुम्ही त्याच्या अगोदर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद घ्या, नमस्कार करा, त्यानंतरच तुम्ही ह्या गोष्टीला सुरुवात करा. बघा तुम्हाला या गोष्टींमध्ये किंवा या व्यवसायात, धंद्यात तुम्हाला 100% तुम्हाला यश हे मिळणार आहे. गुरुपुष्यामृत योग हा दिवस जप, तप, मंत्र, साधना त्याचबरोबर तुमच्या इष्ट देवतेची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. याचबरोबर या दिवशी इतर वस्तूंची खरेदी करण्यासोबतच नवीन कपड्यांची देखील खरेदी केली जाते. याचबरोबर तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान धर्म देखील करू शकतात. बघा या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने शक्य होईल तेवढं तुम्ही दान धर्म करू शकतात. गरीबाला अन्नाचं वाटप करू शकतात, गरीबाला तुम्ही कपडे दान करू शकतात, त्याचप्रमाणे मिठाई, त्याचप्रमाणे एखाद्या मंदिराच्या बाहेर तुम्ही गरजू व्यक्तींना फळे देखील दान करू शकतात. गुरुवार असल्यामुळे या दिवशी तुम्ही केळी गरिबांना वाटू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरात, एखाद्या मंदिरात तुम्ही केळी देखील दान करू शकतात. दान करताना तुम्ही नेहमी गरजू व्यक्तीला दान करा. बघा जी गरीब आहे, ज्याला खरंच या वस्तूंची गरज आहे, अशा व्यक्तीला तुम्ही दान करा. कारण बघा अशा गरजू व्यक्तीला जर का आपण दान केलं तर आपल्याला याचं पुण्यफळ हे मिळत असतं. आणि बघा जर का तुम्ही ज्याला गरज नसतानाही त्याला जर का तुम्ही दान केलं तर बघा त्याला त्या वस्तूची गरज नसते किंवा त्याला त्या वस्तूची किंमतही नसते आणि तो त्या गोष्टीमध्ये समाधानी देखील नसतो आणि त्याचं फळ आपल्यालाही काहीच मिळत नसतं. यासाठी नेहमी दान करताना गरजू व्यक्तीला तुम्ही दान करा.
याचबरोबर तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे बघा, जर का तुम्हाला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे बघा कवडी याची देखील खरेदी करून तुम्ही घरी आणून त्याची तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजा करू शकतात. ही कवडी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जर का तुमच्या घरामध्ये कवडी असेल तर बघा माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहते आणि माता लक्ष्मीचा सदैव कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारं श्रीयंत्र याची देखील खरेदी करून तुम्ही तुमच्या घरामध्ये याची स्थापना करू शकतात. बघा, ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड वास करते, त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड राहते, त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. यासाठी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून श्रीयंत्राची खरेदी करून त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. याचबरोबर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंची देखील पूजा अर्चना करायची आहे. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना आवडीचे फळ म्हणजे पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे फळ तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात, पिवळ्या कलरचे फूल त्यांना अर्पण करू शकतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या फोटोसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्ही लावू शकतात. याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं या दिवशी जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पुरुष सूक्ताचं देखील पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहे, कारण या दिवशी तुम्ही ज्याही काही सेवा करणार आहात, जेही काही उपाय करणार आहात याचे फळ आपल्याला हे 100% मिळत असतं. गुरुपुष्पमृत योगावर तुम्ही ज्याही काही सेवा करताल या कधीही खंडित जात नसतात, याचं फळ आपल्याला हे नक्की मिळत असतं. याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. बघा, आपल्याला आपल्या घरात नको असलेल्या ज्या वस्तू असतील, तुटक्या फुटक्या वस्तू असतील, ह्या देखील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहे. बघा, यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरात सदैव वास करते. जर का तुमच्या घरामध्ये तुटक्या फुटक्या वस्तू असतील, घर जर का अस्वच्छ असेल तर तुमच्याकडे माता लक्ष्मी ही टिकत नाही किंवा राहत नाही. जिथे अशा गोष्टी असतात त्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. यासाठीच आपल्याला गुरुपुष्पमृत योगावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी कवडी आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तुम्ही एक कवडी आणू शकतात किंवा 5 कवड्या आणू शकतात. तुम्हाला ह्या कवड्या आणल्यानंतर तुम्हाला यांना पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे, याची तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर तुम्हाला 108 वेळा तुम्हाला साधा सोपा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. बघा, जोही मंत्र तुम्हाला येईल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तुम्हाला मंत्र अगदी गुगलवर तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला मंत्र हा मिळून जाईल. तुम्हाला जर का वाचायला, लिहायला किंवा बोलायला येत नसेल तर तुम्ही हा मंत्र यूट्यूबला सर्च करून द्या. तुम्ही यूट्यूबला लावून देखील हा मंत्र तुम्ही श्रवण करू शकतात. आणि यानंतर तुम्ही ह्या कवड्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दररोज पूजायला ठेवायच्या आहे किंवा तुमची देवपूजा करत असताना तुम्हाला दररोज या कवड्यांची देखील पूजा करायची आहे. तुम्हाला ह्या कवड्या जर का देवघरात ठेवायच्या नसतील तर तुम्ही ह्या कवड्या एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतात. जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकतात. जर का तुम्ही एक कवडी आणलेली असेल तर एक कवडी तुम्ही तुमच्या पॉकेटात देखील तुम्ही ठेवू शकतात. आणि जर का पॉकेटात ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही ही एक कवडी तुमच्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये गुंडाळून देखील ठेवू शकतात.
ही कवडी तुम्हाला प्रत्येक चांगल्या तिथीला चांगल्या दिवशी काढून त्याची पूजा तुम्हाला ही तुमच्या देवघरामध्ये करायची आहे आणि त्यानंतर ही कवडी पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. बघा, यामुळे माता लक्ष्मी ही सदैव आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. आपल्यावर नेहमी, आपल्या घरावर आपल्यावर नेहमी तिचा कृपा आशीर्वाद राहणार आहे. बघा, आपल्याला जर का सोने खरेदी करणं शक्य नसेल तर आपण ही अगदी 2 रुपयाची वस्तू देखील खरेदी करून याची पूजा आपल्या घरामध्येही करू शकतो. यामुळे देखील आपल्यावर माता लक्ष्मी ही सदैव प्रसन्न राहणार आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहणार आहे. बघा, ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते, ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा आराधना होते, त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही नेहमी वास करते. त्या ठिकाणाहून ती जागा सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. यासाठी आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.